नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा, Mpsc आयोग ज्यावेळेस प्रश्न विचारतो त्यावेळेस आपण त्याचा पॅटर्न लक्षात घ्यायला पाहिजे. इथं प्रश्न जो विचारलाय की खालीलपैकी कोणत्या प्राण्यांचा हा सरपटणाऱ्या वर्गात मोडतात, मग सरपटणाऱ्या प्राण्यांचा वर्ग कसा शोधायचा किंवा काय करायचं याच्यापेक्षा महत्वाचं त्यांनी काय सांगितलंय की सॅलेमेंडर नावाचा जो प्राणी आहे तो वाटतो आपल्याला सरपटणारा, पण असतो तो उभयचर आणि हा अपवादा टाईप प्रश्न आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टीकडे जर लक्ष गेलं तर सी आणि डी जर आपण बाजूला काढलं तर सी आणि डी मध्ये तीन पर्याय उरतात आणि पर्याय क्रमांक 1 फक्त शिल्लक राहतो, म्हणजे फक्त बी हा सरपटणाऱ्या प्राण्यांचा वर्ग आहे. अगदी तशाच प्रकारे सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये हृदयाला त्यांच्या 3 कप्पे असतात, पण मगर हा एकमेव प्राणी आहे की ज्याच्या हृदयाला 4 कप्पे असतात आणि त्याचा वर्ग येतो सरपटणाऱ्यामध्ये. मग अशा प्रकारच्या पॅटर्ननुसार जर गेलं तरच आपल्याला बरोबर science ला सुद्धा 15 पैकी 12 प्लस मार्क येऊ शकतात, पण फक्त आपल्याला आयोगाला अशा प्रकारे शोधता आलं पाहिजे आणि त्याचा पॅटर्न लक्षात घेता आला पाहिजे. धन्यवाद.